नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. या ठिकाणी आपण बघणार आहोत शिक्षक भरती अपडेट. बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत आहे, preference येत नाही आहे, preference not available असं येत आहे किंवा म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना ज्यांचा विषय नसतानाही चुकीचे preference आलेले आहे. त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तरी कृपया तुम्ही आपल्या चॅनलवर नवी असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि व्हिडिओ इतरांना शेअरसुद्धा नक्की करा. बघा, इथे तुम्हाला एक काय म्हणून सांगा सूचना दाखवतोय, लक्ष द्या. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्र 6/2/2024ला हे आलेलं आहे. आजची कार्यवाही असं म्हणत आहे आणि त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. पवित्र पोर्टलवर दिनांक 5/2/2024पासून सर्व व्यवस्थापनांच्या जाहिराती डाउनलोड करण्यासाठी होम स्क्रीनवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तसेच उमेदवारांच्या लॉग इनवर त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारे जनरेट झालेले प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. पोर्टलवरील एकूण जाहिरातीनुसार उमेदवारांच्या पात्रतेप्रमाणे म्हणजे पात्रतेनुसारच प्राधान्यक्रम उपलब्ध झाले आहेत किंवा नाही याची खात्री करण्यासाठी जाहिराती व प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. उमेदवारांना पात्रतेनुसार प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसेल, म्हणजे पात्रता आहे पण preference नाही, अशा उमेदवारांनी आता काय करायचं ते लक्षात घ्या. दिनांक 5/2/2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नोंद केलेली माहिती पडताळून पाहावी. म्हणजे आपण जे सेल्फ सर्टिफाईड केलेलं आहे त्याच्यात तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती माहिती आपण पडताळून पाहावी, तपासून पाहावी आणि तरीही पात्रतेनुसार प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसेल विभागाने पुरवलेल्या ईमेलवर थोडक्यात संदेश पाठवावा. त्यामध्ये म्हणजे त्यांना ईमेल करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय काय लिहायचं आहे त्याचा, म्हणजे ज्यांना preference मिळाले नाही आहे, म्हणजे पात्रता आहे पण preference मिळालेले नाही आहे, त्यांनी त्यांचा स्वतःचा परीक्षा क्रमांक, नाव यांची नोंद करायची आहे. सदर ईमेलवरील संदेशांना योग्य उत्तरे दिली जात आहेत. ईमेलची संख्या पाहता म्हणजे इतके आता खूप साऱ्या लोकांना preference available झालेले नसतील तर म्हणजे त्याचं उत्तर मिळण्यासाठी तुम्हाला म्हणजे जो कोणी उमेदवार आहे त्याला उत्तर मिळण्यासाठी वाट पाहावी लागेल असे आवाहन करण्यात येत आहे. तर हे बघा, इथे काय म्हणत आहे, पुन्हा शंका समाधान म्हणून एक मुद्दा खाली त्यांनी टाकलेला आहे. इयत्ता 6वी ते 8वी व 9वी ते 10वी गटातील भाषा विषयासाठी अर्हताधारक उमेदवाराने ज्या भाषा विषयातून पदवी प्राप्त केली असेल, तसेच इयत्ता 11वी ते 12वी या गटातील पदांसाठी ज्या भाषा विषयातून पदव्युत्तर पदवी प्राप्त केली असेल, अशा उमेदवारांना सर्व माध्यमांच्या व्यवस्थापनांचे त्या त्या भाषा विषयाचे प्राधान्यक्रम जनरेट होत आहे. त्यामुळे वर नमूद अर्हता असेल व प्राधान्यक्रम जनरेट होत असेल तर अशा उमेदवारांनी असे प्राधान्यक्रम लॉक करण्यास हरकत नाही. बघा, आणि सन 2017च्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीनुसार जर 2019मध्ये पदभरती करताना शासनपत्र दिनांक 22/2/2019नुसार ज्या जिल्हा परिषदाकडे अनारक्षित प्रवर्गाच्या जागा जाहिरातीसाठी उपलब्ध नाहीत तेथे पदभरती करताना 50% पदभरती करण्याचे शासन निर्देश होते. त्यानुसार तत्कालीन परिस्थितीत ती कार्यवाही झाली आहे. याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका क्रमांक 6701/2019 दाखल असून ती सध्या प्रलंबित आहे. यास्तव सद्यस्थितीत याबाबत कार्यवाही करता येत नाही असं त्या जागाबाबत यांना कोणतीही कार्यवाही करता येत असं यांचं म्हणणं आहे. बिंदू नामावल्या माध्यम या ठेवण्यात येतात व त्यानुसार पोर्टलवर बिंदू नामावल्यामधील रिक्त पदासाठी संबंधित व्यवस्थापनाकडून जाहिरात देण्यात येतात. त्या त्या भाषामधील अर्ध उमेदवार अशा रिक्त पदासाठी त्यांना preference म्हणजे अवेलेबल होणार नाही. तर आता बघा, आपला महत्त्वाचा मुद्दा होता की तुम्हाला करायचं काय याच्यामध्ये. तर आपल्याला या ठिकाणी तुम्हाला मेल करायचा आहे त्यांना आणि मेलमध्ये तुमचा परीक्षा क्रमांक व नाव ह्याची काय सांगा नोंद करायचं आहे. आणि गोष्ट दुसरी नंतरचा मुद्दा बघा, प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले याची खात्री करावी. काही तांत्रिक बाबीमुळे अपवादात्मक प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवारांच्या शैक्षणिक, व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तर असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नये. म्हणजे चुकीचे प्राधान्यक्रम, समजा विषय तुम्हाला भाषा आहे पण उर्दू आला आहे, कुणाला म्हणजे तो सब्जेक्ट त्यांचा नाही आहे पण तरी त्या सब्जेक्टचे प्राधान्यक्रम त्यांना उपलब्ध झालेले आहे, तर त्यांनी ते प्राधान्यक्रम लॉक करू नये. असे केल्यास व परिणामी उमेदवाराची चुकीच्या पदावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. त्याच्यामुळे इथे आणि दुसरी एक गोष्ट पुन्हा की किती आपण काय म्हणू सांगा प्राधान्यक्रम लॉक करू शकतो. बघा, तर इथे काय म्हणू सांगा 19वा मुद्दा बघा या ठिकाणी तुम्हाला काय, उमेदवाराने किती प्राधान्यक्रम नोंद करावेत, लॉक करावे यासाठी कोणतीही मर्यादा नाही. उमेदवार पात्र असल्यास आलेले सर्व प्राधान्यक्रम तो लॉक करू शकतो. म्हणजे तुमच्या पात्रतेसाठी तुम्हाला जेवढेही प्राधान्यक्रम येणार आहे तर तेवढेच्या तेवढे सर्व प्राधान्यक्रम तुम्ही लॉक करू शकता. पण पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, लक्षात घ्या, की चुकीचे प्राधान्यक्रम काय म्हणून सांगा लॉक करू नये. आणि पॉईंट काय म्हणून सांगा इथे <clears throat> 17 वाचा, त्याच्यात काय म्हणत आहे, उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यक्रमात बदल करायचा असल्यास, हा महत्त्वाचा पॉईंट आहे, बदल किती वेळा करायचा आहे ते लक्षात घ्या. बदल करावयाचा असल्यास पूर्वी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून विहित मुदतीत प्राधान्यक्रम पुन्हा जनरेट करून लॉक करता येतील. सदर सुविधेचा वापर विहित मुदतीत उमेदवार जास्तीत जास्त फक्त 3 वेळा करू शकतो, हे लक्षात ठेवा. म्हणून आपण काय म्हणून सांगा, म्हणजे वारंवार तीच ती कृती करण्यात म्हणजे करू नये हे मला सांगायचं आहे. 3 वेळा जास्तीत जास्त ती कृती तुम्हाला करता येईल. सबब उमेदवारांनी आपली अर्हता विचारात घेऊन काळजीपूर्वक प्राधान्यक्रम लॉक करावेत. आणि प्राधान्यक्रम कसे प्रॉपर लॉक करावेत त्यासाठी मी व्हिडिओ बनवणार आहो मित्रांनो, तरी आज तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. हा व्हिडिओ जर समजा तुम्हाला आवडला असेल, तुमच्या कामाचा असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि इतर मित्रांना शेअरसुद्धा करा. धन्यवाद.